नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या प्रभागामध्ये विकास झालाय का? वर्षानुवर्षाचे रखडलेले काही प्रश्न आहेत का? काय सांगाल याबद्दल?
ताई, असं आहे की 9 ते 10 वर्ष झालेत आम्हाला इथं राहतो आहे. तर मेन समस्या आहे आपली रोडची. तर रोडचं काम यांनी जो पण निवडून येईल त्यांनी पटापट रोडचं पहिले काम करून घ्यावा, ते पण दर्जेदार काम करावं, कारण इथं डीप सॉईल आहे, तर काम दर्जेदार होणे ही अपेक्षा आहे. आणि एक वड्याचा जो समस्या आहे, वड्याचे लोकांनी अतिक्रमण जे केलेले आहेत, तर ते अतिक्रमण काढून वडा खोलीकरण आणि रुंदीकरण हे त्यांनी करून घ्यावं, म्हणजे पाणी आपल्या कॉलनीमध्ये येणार नाही. ही एक समस्या आहे. बाकी तर सगळं व्यवस्थित आहे. आणि आत्तापर्यंत कोणी आम्हाला भेटायला पण आलं नाही की तुमच्या समस्या काय आहेत काय नाही. तर बाकी थोडंसं लक्ष त्यांनी हो, तर तेवढं फक्त लक्ष घालावं, अपेक्षा तेवढीच आहे.
तुमचे प्रश्न मांडण्यासाठीच आम्ही आलोय. मग या निवडणुकीमध्ये कसं नेतृत्व हवंय, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं तुमच्या?
हे जे मूलभूत मूलभूत सुविधा, आता ॲक्च्युअल ना खर्च आमच्याकडूनच काढून यांना खर्च करायचा आहे, त्याच्यामुळं काही त्याच्यात काही वेगळं काही नाही आहे. फक्त ते काम टायमिंगला व्हावं आणि दर्जेदार व्हावं, महत्त्वाची गोष्ट ती आहे.
मूलभूत प्रश्न सुटले पाहिजे.
हो, सुटले पाहिजे 100%, बाकी काही नाही.